महाराष्ट्रभरातून अ, सर्व उबाठाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, इतर अ, महत्त्वाचे लोक असतील, इतरही पक्षातले जे लोक आहेत ते देखील या ठिकाणी एका विश्वासाने अ, शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत. कारण शिवसेना एक सर्वसामान्य माणसाला न्याय देणारी संघटना आहे आणि म्हणूनच या शिवसेनेचा जन्म बाळासाहेबांनी घातला तो एवढ्याचसाठी की सर्वसामान्य माणसाला न्याय द्यायचा, अन्यायाविरुद्ध त्याला त्याला मदत करायची आणि या ठिकाणी विकासाच्या माध्यमातून राज्याला पुढे न्यायचं. आणि त्यामुळे संपूर्ण राज्यभर आणि देशभरामध्ये शिवसेना एक मोठ्या वेगाने पुढे जाते आहे आणि म्हणूनच या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी स्वागत करतो.
मर्म माझ कर्म म्हणे कार्य.